नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे हिरव्या मिरचीत केलेली डिंगरीची भाजी. तर ही पावशेर आपली डिंगरी आहे, याला निवडून अशी मी कापून घेतलेली आहे. याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुतलेली आहे. या पाच हिरव्या मिरच्या आहेत, या आठ ते दहा लसूण पाकळ्या आहेत, जिरे एक चमचा, हे भाजलेले शेंगदाण्याचं कूट दोन चमचे, दोन इंच आले आणि हे हिंग. आता हिरवी मिरची, आले, लसूण हे मी मिक्सरमधून काढून घेते. आपल्या कढईमध्ये मी या तीन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. हा मिक्सरमधून वाटलेला मसाला मी या तेलात सोडते. तेलात चांगला याला परतून घेते. मसाला आता चांगला परतला आहे, त्यात मी ही आपली डिंगरीची भाजी सोडते. यात अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ मी सोडते. आपल्याला या शेंगदाण्याचं कूट थोडी भाजी शिजत आली ना मग सोडायचं आहे. एक सात ते आठ मिनिटं आपल्याला ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. आता आपली ही डिंगरीची भाजी शिजत आलेली आहे, त्यात मी हा शेंगदाण्याचा कूट सोडते. एक पाच मिनिटं आपल्याला पुन्हा याला शिजवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची. हे पहा, आपली भाजी ही खाण्यासाठी छानपैकी तयार झालेली आहे. कमी वेळामध्ये पौष्टिक अशी छान भाजी ही आपण भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो.